अ, नमस्कार, शिवाजी आपेट, गोविंद वलसर बोलतोय.
हा, बोला सर.
अ, आज पेपर झालाय ना तुमचा?
हो, झालाय सर. पहिली शिफ्ट होती.
बर बर बर. अ, क- पेपरला मला एक स्ट्रक्चर सांगा ना, काय काय प्रश्न कशी विचारले, बाकीच्या मुलांना सुद्धा त्याचा फायदा होईल बघा. एक अ, बर बर, मराठीपासून सुरुवात करू आपण की मराठीला कोणकोणते प्रश्न विचारले होते?
Okay okay sir. Okay okay sir.
काय मराठीला काय विचारलं?
हा, मराठीला सर अ, प्रयोग विचारला, समास,
बर.
पॅसेज होता.
पॅसेजला किती पाच प्रश्न होते का?
हा, पाच प्रश्न होते सर.
बरं बरं. आणि ऑप्शन चार होते का पाच ऑप्शन होते प्रश्नाला?
ऑप्शन चारच होते सर.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. अ, प्रयोग झालाय, समाज, अ, पुन्हा काय?
समानार्थी शब्द होते मराठीचे. मराठीचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द होते.
बरं, समानार्थी विरोधात एखादा एखाद दोन आठवतात का विचारलेले?
अ, अ, हे आपलं अ,
बरं, ठीक आहे ठीक आहे, हरकत नाहीये, आठवल्यावर सांगा. अ, म्हणजे व्याकरण रिलेटेड फक्त प्रयोग आणि समास दोनच चॅप्टर होते का मराठीचे?
हा, प्रयोग आणि समास दोनच होते.
बाकी सगळी व्होकॅब्युलरी आणि पाच प्रश्न पॅसेज वरती.
हा, पॅसेज आणि वोकॅबुलरी.
बर बर बर, चालेल.
आणि अ, आपलं विधानार्थी शब्द, वि- वाक्य विचारायचे विचारले होते.
वा- वा- हा, वा- वाक्याचे प्रकार,
हा, वाक्याच्या प्रकारामध्ये विधानार्थी वाक्य.
विधानार्थी वाक्य विचारले का?
हम्म.
ठीक आहे. आणि मनी वाक्प्रचार सगळे विचारून झाले समजा, व्होकॅब्युलरी सगळे विचारले जास्तीत जास्त.
हा, वोकॅबुलरी जास्त विचार.
अ, गणित बुद्धिमत्तामध्ये बुद्धिमत्ता होती सर्व का गणित पण काय विचारलंय?
अ, फक्त बुद्धिमत्ता होती सर.
बर. बुद्धिमत्तामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले होते?
बुद्धिमत्तामध्ये अ, बैठक व्यवस्था, अ, अंक,
बर. अंकमालिका, अक्षरमालिका,
अंकमालिका, अक्षरमालिका.
त्याच्यावर जास्त प्रश्न होते का अंकमालिका अक्षरमालिकावरती?
हा, अंकमालिकावर जास्त प्रश्न होते.
बर, अक्षरमालिका, अंक, बैठक व्यवस्था प्रश्न आहे.
हम्म.
नातेसंबंधावर होते का प्रश्न तुम्हाला?
नातेसंबंधावर होता प्रश्न एक.
एक नातेसंबंध. ठीक. कोडिंग डिकोडिंग प्रश्न होते?
कोडिंग डिकोडिंग वर होते, अ, तीन चार प्रश्न होते त्याच्यावर.
बर बर, तीन चार प्रश्न होते का? आणि बाकी इंग्रजीवर म्हणजे आतापर्यंत पहिल्या दोन तारखेला जो पेपर विचार विचारलाय तुम्हाला आणि आजचा सेम पॅटर्न आहे, काही बदल नाही त्याच्यात?
नाही नाही बदल नाही सर, सेम आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा.
आणि इंग्रजीमध्ये काय विचारलंय?
इंग्लिशमध्ये पॅसेज.
पॅसेज होता का? पाच प्रश्न होते सेम, मराठी इंग्रजी दोन्हीला पॅसेज विचारलाय.
पॅसेज, हा, पॅसेज, सिनोनिम्स अँटोनिम्स होते.
बर बर बर.
आणि आपलं वन वर्ड होते, one word substitution, idioms, phrase.
Idioms, phrases, okay.
हा.
आणि आर्टिकलवर काही प्रश्न होते का? आर्टिकलवर एखादा?
आर्टिकल होते ना.
आर्टिकलवर एक प्रश्न होता का?
हा, आर्टिकल एक होता, आपलं प्रिपोजिशन वर एक होता.
बर.
हा, आणि सर जी आपली जी टेस्ट सिरीज आहे ना इंग्लिशची, जे जे आपलं सेक्शन वाईज घेतलेली, तर त्याचा भरपूर फायदा झाला सर.
हो, आपण घेतलेली. हो हो बर बर नक्की नक्की. ते मागचे टीसीएस ने विचारले क्वेश्चन आहेत ते सगळे आपण.
ओके ओके
हा, एक हजार पंचवीस जे क्वेश्चन घेतले ना ते सगळे टीसीएस ने विचारले, तेच रिपीट झाले का पुन्हा?
हा हा त्याचा भरपूर फायदा झाला.
बरं बरं नक्की नक्की ठीक. आणि याच्यामध्ये मला सांगा ना, इंग्रजीमध्ये नेमकं आता काय विचारलं त्याच्यामध्ये? इंग्रजीचा पॅटर्न कसा होता?
इंग्रजीमध्ये मध्ये sir tense, preposition, article, synonyms, antonyms, passage आणि
आणि ते पॅराजंबल प्रकार विचारला का ह्यावेळेस सुद्धा?
हो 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 सर, आपले पॅराजंबल पण विचारले सर. एक दोन पॅराजंबल पण होते.
किती प्रश्न होते पॅराजंबलचे?
दोन तीन होते पॅराजंबलवर.
बर, दोन ते. आणि ते स्पेलिंग करेक्शन
हा होतं, ते पण होतं सर. स्पेलिंगचे डायरेक्ट सर वाक्य होते, वाक्य चार विचारले होते त्यांनी, शब्द नव्हते.
वाक्य करेक्ट इनकरेक्ट वाक्य विचारले का?
हा, वाक्यामधलं तुम्हाला स्पेलिंग आपलं दुरुस्त करायची होती किंवा चुकीचं काढायचं होतं त्यातलं.
बर बर बर. चालेल. आर्टिकल, फ्रेज, इडियम, टेन्सवर काही प्रश्न आहेत? सिनोनिम, अँटोनिम, वर्डवळ सबस्टिट्यूशन आणि इररवर एखाद दोन प्रश्न.
हा, एरल मध्ये सर आपलं प्रिपोजिशन किंवा टेन्स असेल ते एरल एरल मध्ये.
बर बर. आता ह्या BMC मध्ये सर्वात जास्त मुलं परेशान सामान्य ज्ञान मध्ये. नेमकं सामान्य ज्ञान काय विचारलं तुम्हाला तेवढं सांगा बरं.
सर सामान्य ज्ञान मध्ये तेवीस चोवीसचा करंट विचाराले.
म्हणजे मागच्या वेळेस दोन तारखेला तेवीस म्हणलो, आता चोवीस पण झाले का त्याच्यामध्ये ऍड?
हा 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 हो, चोवीसचं पण विचारलंय.
चोवीस पण विचारले का?
आणि मुंबईवर सर प्रश्न चार ते पाच येईल इथं.
बरं, मुंबईचा एखादा आठवतो का प्रश्न विचारलेला तुम्हाला?
मुंबईचं सर ते मुंबईचं जे हॉस्पिटल आहे इथं वॉर्ड, हॉस्पिटलचे वॉर्ड विचारले होते, कुष्ठरोगासाठी कुठला वॉर्ड असतो.
हॉस्पिटल का? हॉस्पिटल. अरे बाप, म्हणजे असं आहे का?
हम्म.
बरं बरं. म्हणजे पोरांची समजा परेशानी केली मुंबई विशेष.
हा, मुंबई विशेष सर काहीच फार अवघड विचारले.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा माहिती कुठून तरी बळच काढायला, पोरांचे मार्क घालायचे म्हणून काहीतरी विचारून विचारायला असं करायला.
हा,
आणि बाकी चालू घडामोडीवर किती प्रश्न विचारले होते?
चालू घडामोडी होते सर, पाच सात होते.
आणि बाकी मग आपलं जीएस मध्ये इतिहास, भूगोल, पॉलिटी यावर काही प्रश्न होते का?
नाही, त्यावर नव्हते काही प्रश्न. एक जी के टाईप होते सर, असंच वेगळंच.
बरोबर. असे समजा मुंबई विशेष काही चार पाच प्रश्न आणि बाकी सगळे चालू घडामोडी रिलेटेड क्वेश्चन.
हो, त्या रिलेटेड होते सर.
प्राचीन भारताचा एखादा क्वेश्चन विचारलाय?
प्राचीनवर प्राचीनवर होते एक दोन वाटतं सर.
बर, ठीक आहे, ठीक आहे. आता हा कॉल तुमचं मी रेकॉर्ड करतोय आणि हा जो व्हिडिओ आहे मी युट्यूबला टाकतो, तुम्हाला सांगितलं नाहीये, पण अनेक मुलं आहेत ज्यांची बीएमसी ची एक्झाम आहे त्यांना पॅटर्न नेमका ज्या मुलाने पेपर दिलाय तोच सांगू शकतो, म्हणून तुम्हाला मी कॉल केला होता. ठीक आहे, हा व्हिडिओ टाकला तर काही हरकत नाही ना तुमची?
ओके ओके, काय हरकत नाही सर. ओके okay.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. कुठून बोलताय तुम्ही?
Hello sir,
कुठून बोलताय म्हणलं?
आंबेजोगाईहून बोलतो सर मी.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. शिवाजीराव चालेल, ठीक आहे, चालेल.
ओके ओके.